ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनावरांच्या बाजारात दैना, पेठवडगाव बाजार समितीचं अक्षम्य दुर्लक्ष. पेठवडगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावरांच्या बाजारात पावसामुळे अक्षरशः दैना उडाली आहे. सोमवारच्या बाजारात गुडघाभर चिखल आणि ठिकठिकाणी साचलेल्या पाण्यामुळे जनावर खरेदी विक्रीसाठी आलेल्या व्यापारी शेतकऱ्यांना अक्षरशः कसरत करावी लागली. बाजार समितीने केवळ वसुलीकडे अधिक लक्ष न देता प्राथमिक सुविधा पुरवण्यात याव्यात अशी मागणी या निमित्ताने होत आहे.
पेठवडगावमध्ये दुय्यम बाजार आवार हा जनावरांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. मिरज सांगोला बाजार भोगावनंतर सर्वात मोठा बाजार म्हणून या जनावरांच्या बाजाराकडे पाहिलं जातं. जवळपास 1 कोटीहून अधिक रुपयांची प्रत्येक सोमवारी केवळ जनावरांच्या खरेदी विक्रीतून उलाढाल होते. या व्यवहाराच्या करापोटी बाजार समितीला मोठा महसूल मिळतो. मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं वडगाव परिसरातील 25 ते 30 खेड्यातील शेतकरी जनावरे विक्रीसाठी घेऊन येतात, तर जनावरे खरेदीसाठी पश्चिम महाराष्ट्रासह मुंबई येथून व्यापारी वर्ग येत असतो. बैल, भाकड जनावरे, शेळ्या, मेंढ्या यांची मोठी उलाढाल या निमित्ताने होते. त्याचबरोबर जनावरांना लागणारा चारा, शेतीसाठी लागणारी अवजारे, जनावरांना बांधण्यासाठी दोर आदी साहित्य विक्रीसाठी सुद्धा व्यावसायिक येत असतात. या सर्वांची पाणी, स्वच्छतागृह याची सुविधा उपलब्ध करून देण्याची बाजार समितीची जबाबदारी, परंतु या सर्व सुविधांचा या ठिकाणी अभाव दिसतो. सोमवारी बाजारा दिवशी पाऊस पडल्यामुळे आवारात प्रचंड चिखल झाला होता. गुडघाभर चिखलात जनावरे उभा करून व्यापार करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. रस्त्यावर सुद्धा चिखल साचल्यामुळे वाहनधारकांनाही जनावरे भरून घेऊन जाण्यासाठी कसरत करावी लागली. या ठिकाणी शेणाचे ढीग साचले होते. प्रवेशद्वारापासूनच उग्र दुर्गंधी आणि चिखलातून वाट काढत कसरत करताना पाहायला मिळाली. तर बाजाराच्या दक्षिण बाजूस झाडे झुडपे वाढलेली आहेत, त्याची साफसफाई केलेली नाही. तर मुख्य इमारतीच्या पाठीमागे पूर्वेकडील बाजूस कचऱ्याचा खच पडलेला आहे. अनेक नागरी सुविधा या ठिकाणी नाहीत, त्यामुळे याबाबत शेतकऱ्यातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सध्या पावसाळा सुरू आहे. किमान सकल भागात मुर्मीकरण करून तात्पुरती का होईना गैरसोय दूर करावी अशी मागणी या निमित्ताने होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, पेठ वडगाव.